नमस्कार. नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या खूपच मोठ्या पेचामध्ये अडकलेले असतात. पण आता पार्थला काव्या आवडायला लागलेली असते आणि काव्याला सुद्धा पार्थ आवडायला लागलेला असतो. तर इकडे नंदिनी आणि जीवाचं सुद्धा तसंच असतं. त्याच वेळेला जीवा सर्वांसमोर नंदिनीला म्हणतो, नंदिनी मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा काव्यासुद्धा पार्थला म्हणत असते, पार्थ मला सुद्धा तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा पार्थ बोलतो, काय बोलायचं आहे? हे बघा काव्या, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ते स्पष्टपणे बोला. तेवढ्यात मात्र मानिनी बोलते, हे बघा तुम्ही मला आणखीन काळजीत टाकू नका, मला खूप भीती वाटते. मला मान्य आहे तुम्ही घटस्फोट घेणार आहात, पण जरा तरी विचार करा रे मुलांनो माझ्या मनाचा. हे बघा मुलांनो, आता कोणता निर्णय घेणार आहात तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, आई आई स्वतःला शांत करा. आई एवढी काळजी करायची गरज नाही, सगळं व्यवस्थित होईल. आई आम्ही जो निर्णय घेतलाय तो मला त्यांना सांगायचा आहे. तेव्हा मात्र मानिनी बोलते, तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो स्पष्टपणे माझ्यासमोर बोला. तेव्हा मात्र मानिनी खूपच घाबरलेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, आई घाबरू नकोस, शेवटी जे काही आहे ते काव्याच्या हातात आहे, कारण मी स्वतःहून हे नातं स्वीकारलंय. आई स्वतःच्या मनाला विचार, मी जे काही बोलतोय ना ते खरं आहे. आई प्लीज प्लीज तू स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र मानिनी बोलते, पार्थ मी माझ्या मनाला विचारून काय करू? पार्थ शेवटी काव्याच्या मनात काय चालू आहे ते मला कळतच नाही. त्यावेळेला काव्या म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, जे तुम्हाला पाहिजे, जे या घरच्यांना पाहिजे तेच मी ठरवलंय. तेव्हा नंदिनी बोलते, म्हणजे म्हणजे तू काय ठरवलंयस? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई देशमुख प्रत्येक वेळेला माझी काळजी घेतात, देशमुख प्रत्येक गोष्टीत माझ्या सोबत असतात, त्यांना माझ्या प्रत्येक स्वप्नांची काळजी असते, त्यांनी मला कधीच एकटं पाडलं नाही, कायम माझ्या पाठीशी उभे राहिले. अशा माणसाला सोडून जाण्याचा विचार मी कसा काय करू शकते? असा जोडीदार मिळायला सुद्धा नशीब लागतं, नशीब. तेव्हा मात्र पार्थ खूपच खुश होतो आणि बोलतो, म्हणजे काव्या तुम्ही माझ्यासोबत संसार करायला तयार आहात? तेव्हा लगेच काव्या म्हणते, आयुष्यभर, आणि हेच नाही आयुष्यभर तर 7 जन्म, मला 7 जन्म तुम्हीच पाहिजे आहात देशमुख. तेव्हा मात्र जीवा काव्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, देशमुख प्रेम म्हणजे काय असतं हे मला तुमच्याजवळ राहिल्यानंतर समजलं. प्रेमाचं रूपांतर तुम्ही असं काहीतरी केलंयत ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही.
तेव्हा मात्र पार्थ बोलतो, खरंच काव्या तुम्हाला माझ्यासोबत संसार करायचा आहे? तेव्हा लगेच काव्या बोलते, हो मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे आणि तोही कायम. मला तुमच्याशिवाय आता राहायचंच नाही आहे आणि मी तुमच्याशिवाय जगण्याचा विचारच करू शकत नाही. तेव्हा मात्र नंदिनी काव्याला म्हणते, Kavya I am proud of you. खरंच मला तुझं खूपच अभिनंदन करायचं आहे. तुझ्याबद्दल मला जो काही अभिमान वाटतो ना तो मी तुझ्याजवळ व्यक्त नाही करू शकत. काव्या खरंच पार्थ खूप चांगले आहेत एक जोडीदार म्हणून, त्यांना सगळं काही माहिती आहे. तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी पार्थ झटपट करत असतात, तुला नाही कळणार. तेव्हा मात्र लगेच काव्या म्हणते, ताई मला हे सांगायची गरजच नाही. अगं नवरा आहे तो माझा. माझ्या नवऱ्यामध्ये कोणते गुण आहेत आणि कोणते नाही हे माझ्यापेक्षा कोण जास्त ओळखू शकतो. हे ऐकून मात्र चांगलाच आनंद नंदिनीला झालेला असतो. नंदिनी बोलते, खरंच आज पार्थबद्दल बोलताना अगदी भरून आलंय डोळ्यात तुझ्या. तेव्हा मात्र काव्या बोलते, मी पार्थबद्दल भरपूर काही बोलू शकते, मी तुला सांगू शकत नाही ताई. तेव्हा मात्र मानिनी काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, काव्या खरंच मला अभिमान वाटतो तुझा. त्यावेळेला काव्या खूपच खुश असते आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, रम्या मोठ्याने बोलते, काव्या अगं तुझं तर याच्यावरती प्रेमच नाही आहे ना, मग तू असं का वागतेस? अगं ज्या माणसावरती तुझं प्रेम नाही त्या माणसाशी राहण्याचा विचार तू कसा काय करू शकतेस? तेव्हा मात्र काव्या म्हणते, हो माझा या माणसावरती विश्वास नव्हता असं तुला वाटायचं का रम्या? रम्या माझं प्रेम आहे. त्याच वेळेला जीवा नंदिनीजवळ येतो, नंदिनीचा हात धरतो आणि चक्क तो स्वतःच्या गुडघ्यावर बसतो आणि नंदिनीचा हात हातात घेऊन म्हणतो, नंदिनी नंदिनी आजपर्यंत मी माझ्या प्रेमात हरवलो होतो, पण आज खरं प्रेम काय ते तुझ्यासोबत राहून कळलं. नंदिनी मला सुद्धा घटस्फोट नको आहे, तर मला आयुष्यभर तुझी साथ पाहिजे नंदिनी. नंदिनी तू माझ्यासोबत आयुष्यभर पाहिजेस. नंदिनी तू या जीवाला त्याच्या गुणांसकट स्वीकारायला तयार आहेस? तेव्हा मात्र नंदिनीच्या डोळ्यात पाणी येतं. काव्या जीवाकडे बघत असते आणि त्याच वेळेला लगेच नंदिनी बोलते, जीवा तुमच्यात वाईट गुण नाहीच आहेत. जीवा खरंच तुम्हाला खूपच खूपच आनंद झाला पाहिजे की तुम्हाला मानिनी काकूंचे संस्कार मिळालेत आणि मानिनी काकूंचे संस्कार कधीच चुकू शकत नाहीत. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतो, अरे वाह, आज तर आनंदच झाला. साक्षात विघ्नहर्ता आपल्या घरात आला आणि त्यांनी तर सगळेच विघ्नच दूर केले. खरं तर मानिनी आपण 1.5 दिवसाचा गणपती आणतो, पण आपल्याला माहितीसुद्धा नव्हतं की साक्षात विघ्नहर्ता आपल्या घरात आल्यानंतर आपल्या मुलांच्या आयुष्यातले सगळी दुःख बाहेर जाणार आहेत. मानिनी मला खरंच खूप आनंद झाला, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. त्यावेळेला मानिनी बोलते, विघ्नहर्त्याने माझ्या घरात येऊन सगळी विघ्नच दूर केले. अरे तो साक्षात विघ्नहर्ताच आहे. खरं सांगायचं तर तो घरात आलाय आणि एखाद्याच्या घरात सुख आलं नाही असं होईलच का? तेव्हा मात्र नंदिनी जीवाला बोलते, जीवा जीवा उठा आधी, तुम्हाला हे असं बसायची गरज नाही. त्यावेळेला जीवा बोलतो, पण तू माझ्या प्रश्नाचं उत्तरच दिलं नाहीस. त्यावेळेला नंदिनी बोलते, मी प्रश्नाचं उत्तर द्यायची गरजच नाही, कारण तुम्हाला तर माहितीच आहे जीवा, मला तुमच्यासोबत आयुष्यभर संसार करायचा आहे. खरं सांगायचं तर जीवा, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात हीच खूप मोलाची गोष्ट आहे माझ्यासाठी. जीवा, जेव्हा जेव्हा मी संकटात सापडले तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या पाठीशी उभं राहिलात, तेव्हा तेव्हा तुम्ही मला स्वतःचा हात पुढे केलात आणि समजावत राहिलात, नंदिनी घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्या पाठीशी, आपण दोघं मिळून या संकटावर मात करू. आणि शेवटी आज तुम्ही मला प्रपोज केलं, तुम्हाला माझ्यासोबत राहायचं आहे बघून मला खरंच खूप आनंद झाला आहे. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश असतो. जीवा लगेच मोठ्याने बोलतो, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही नंदिनी, मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे आणि कायम मी तुझ्यासोबत संसार करणार. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, मला सुद्धा तुमच्यासोबत संसार करायचा आहे. खरं सांगू का, मला तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करायचा नाही. तेव्हा मात्र जीवा, नंदिनी सगळेजण खूपच खुश असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, आता सगळं काही ठीक होणार, माझ्या मुलांच्या आयुष्यात आनंद आनंद येणार, मला दुसरं काय पाहिजे, माझी मुलं खुश म्हणजे मी खुश. पण रम्या आणि वसू आत्याला मात्र खूप राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर यांच्या संसाराला रम्या आणि वसू आत्याची नजर लागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.